हॅलो सख्यांनो, खूप खूप स्वागत आहे आपलं आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे महाराष्ट्रीयन संस्कृती आणि परंपरा. असेच संस्कृती रिलेटेड नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आणि लहान मुलांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आदित्य रानुबाईचं व्रत कसे करावे, श्रावणी रविवार कसे कसे करावे आदित्य रानुबाईचे व्रत, त्याचे महत्त्व आणि त्याची कहाणी हे सगळं सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जावा. तर स पहिल्यांदा पाहूया श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराचे महत्त्व तसे अनन्य साधारण अगदी निरनिराळे आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक रविवारी करण्यात येणारे आदित्य रानुबाईचे व्रत कसे करायला पाहिजे, या व्रताचे महत्त्व, या व्रताची मान्यता, पूजा विधी आणि कहाणी याबाबत जाणून घेऊया. तर पहिल्यांदा पाहूया मित्र मैत्रिणींनो की ह्या म्हणजे ह्या चित्राच्या रूपात मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की पूजेची मांडणी कशा प्रकारे करायला हवी. तर आपण कहाणीच्या रूपात जाणून घेऊया की आषाढी एकादशीपासून आषाढी एकादशीपासून चातुर्मासाचा सात्विक काळ सुरू होतो. चातुर्मासातील पहिला महिना म्हणजे श्रावण. श्रावण महिना हा उपवासांचा, व्रतांचा, उत्सवांचा महिना म्हणून ओळखला जातो. श्रावणात येणाऱ्या प्रत्येक वाराचे वेगळे महत्त्व आहे. या वारानुसार त्या त्या देवतांचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, बुध बृहस्पती पूजन, जीवतीची पूजा किंवा जिरा जिवंतिका पूजन, अश्वत्थ मारुती पूजन याप्रमाणे श्रावणातील रविवारी सूर्याचे पूजन देखील केले जाते. यावेळी आचरल्या जाणाऱ्या व्रताला आदित्य रानुबाई व्रत असे संबोधले जाते. हे व्रत कसे करावे, या व्रताची कहाणी काय जाणून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर श्रावणी श्रावणी रविवार, श्रावण मासारंभ, श्रावणी सोमवार, मंगळागौर, जीविताची पूजा आणि व्रतांचा काळ हे श्रावणमध्ये म्हणजे श्रावणमध्ये करणारे उत्सव आहेत. त्याच्यानंतर महा आदित्य रानुबाई व्रत. आदित्य रानुबाई व्रत कसं करायला पाहिजे? श्रावणातील रविवारी हे व्रत करण्याची प्रथा आहे. सर्वप्रथम स्त्रियांनी हे व्रत करायचे. स्नानानंतर विड्याच्या पानावर चित्र रक्तचंदनाने काढावे, मतलब सूर् सूर्याचे चित्र रक्तचंदनाने काढायचे. बाजूला एका वर्तुळात षटकोन काढायचा. नंतर सहा पदरी दोरा सहा गाठी मारायच्या. सूर्यचित्र, षटकोन आणि सहा गाठी मारलेला सहा पदरी दोरा या सर्वांची एकत्रित पूजा करायची आणि एका सवाष्णीला जेवायला घालायची. या व्रताच्या दोन कथा आहेत, श्रावणी रविवारची कहाणी आणि रानुबाई आदित्य. रानुबाई ही सूर्याची पत्नी, तिची पूजा या व्रतात केली जाते. तिची कथा न ऐकल्याने एका राणीला दारिद्र्य अवस्था प्राप्त झाली. तिला या गोष्टीचा खूप पश्चाताप झाला. त्यानंतर तिने आदित्य रानुबाईच्या व्रताची पूजा केली, व्रताचा संकल्प केला, आदित्य रानुबाईचे मनोभावे पूजन केले. या व्रतानंतर तिला पुन्हा गतवैभव लाभले. अशा या आशयाचा कथा कथा आढळून येतात.
नंतर महाराष्ट्रातील विशेष परंपरा. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात खानदेशात हे व्रत व्रत विशेष प्रचलित आहे. खानदेशातील बऱ्याच घरामध्ये कुठल्याही मंगल कार्याच्या आधी रानुबाई आणि सूर्याचे लग्न लावण्याची रीत आहे. कुठल्या ना कुठल्या रूपात सूर्यपूजा करण्याची प्रथा आपल्या संस्कृतीत आहे. त्यापैकी एक ही एक प्रथा म्हणावी लागेल. आपण तुळशीचे लग्न अश्वत्था ला सोबत लावतो, तसे ही आदित्य रानुबाईचे लग्न म्हणावे लागेल. श्रावण महिना हा उपवासांचा, व्रत वैकल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो जातो. साहजिकच श्रावणी रविवार हा आदित्य रानुबाईच्या पूजेसाठी राखला गेला असावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी विधिवत व्रत करावे. शक्य नसेल तर त्यांनी स्नानादी नित्यक्रम करून सूर्य आणि रानुबाईची मानसपूजा करून गायत्री मंत्र जप करावा. त्यानंतर आदित्य आदित्याचे पूजन. आदित्य रानुबाई व्रत करणे शक्य नसल्यास श्रावणातील प्रत्येक रविवारी आदित्याची पूजा करून त्याला खिरीचा नैवेद्य दाखवावा. केवळ श्रावणातील रविवारी नाही तर वर्षभरातील सर्व रविवारी सूर्यपूजा करावी. मात्र शास्त्रोक्त पूजन शक्य नसल्यास केवळ भक्तिपूर्वक नमस्कार करावा. दुपारी बारा वाजण्याच्या आधी गायत्री मंत्राचा यथाशक्ती जप करावा असे सांगितले जाते. Thank you मैत्रिणींनो. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.